श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, सात जानेवारी ते तेरा जानेवारी या दरम्यान शाकंभरी नवरात्र असणार आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की आमच्या घरामध्ये शाकंभरी देवीची पूजा होत नाही, पण सर्व देवींचे रूप फक्त वेगळे आहेत. आपल्या कुलस्वामिनीचे आपण शाकंभरी स्वरूपामध्ये या आठ दिवसांमध्ये पूजा करायची असते आणि पौष पौर्णिमेला हा दिवस असतो तो शाकंभरी पौर्णिमा किंवा मग शाकंभरी जयंती म्हणून साजरा करण्यात येतो. तर आपल्याला शाकंभरी नवरात्र कसं साजरं करायचं आहे, त्याचबरोबर आपल्या कुलस्वामिनीची शाकंभरी रूपात सेवा कशी करायची आहे, मांडणी कशी करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव असतो, चैत्र नवरात्र उत्सव असतो, त्याचप्रमाणे शाकंभरी नवरात्र उत्सव सुद्धा असतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे माहिती असेलच. शाकंभरी नवरात्र उत्सव हे दरवर्षी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होतो आणि तो पौष पौर्णिमेपर्यंत चालतो. यंदा शाकंभरी नवरात्रला सुरुवात अष्टमीपासून सुरू होत आहे. याला शाकंभरी देवी नवरात्र उत्सव ही म्हणतात. पौष महिन्यातील पौर्णिमा हे शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी माता शाकंभरीची जयंती देखील साजरी केली जाते. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबांची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचे दुसरे नाव वनशंकरी असे आहे. या वनशंकरीचे विजापुरातील बादामी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. आता शाकंभरी देवी नक्की कोण होती? तर बघा, शाकंभरी देवी ही भाजीची देवी असल्याचं म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर तिला भाज्यांचा नैवेद्य किंवा सजावट देवीची भाज्यांनी केली जाते. फळभाज्या, पालेभाज्या किंवा वनस्पती वापरून देवीची सजावट केली जाते. शाकंभरी हे माता पार्वतीचेच रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरीला देवी वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचं सेवन केलं होतं, म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले. तसेच दुसऱ्या आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर शंभर वर्षे पाऊस पडला नाही तेव्हा मानवाचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली.
मग शाकंभरीच्या रूपात मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वन औषधी म्हणूनच विश्वाचे पालन पोषण केले. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी फळे, फुलं आणि हिरव्या भाज्या दान करण्याचे खूप महत्त्व आहे. शाकंभरी नवरात्र देवी अन्नपूर्णेची साधना केली जाते. आपल्याला नावावरूनच लक्षात येईल की शाकंभरी देवी म्हणजेच अन्नदेवता. संकटात असलेल्या आपल्या सर्व मुलांचे कष्ट दूर करण्यासाठी देवी शाकंभरी रूपात प्रकटली. देवीचं हे विराट रूप होतं. या रूपामध्ये देवीच्या संपूर्ण शरीरावर विविध प्रकारचे झाडं आणि भाज्या होत्या. जोपर्यंत पाऊस पडला नाही तोपर्यंत संपूर्ण पृथ्वीवर शाकंभरी देवीनं आपल्या शरीरावरील भाज्या झाडांमुळे सर्वांचे प्राण वाचवले. त्याचबरोबर आता शाकंभरी नवरात्री पूजा मांडणी कशी करायची आहे तर बघा, पौष महिन्याच्या अष्टमी तिथीला सकाळी लवकर उठून स्नान करायचं असतं. स्त्रियांना या दिवशी केस धुवायचे असतात. सर्वात प्रथम आपल्याला जिथे आपण मांडणी करणार आहे तिथे जागा आपल्याला स्वच्छ करून त्यावर ते प्रथम आपल्याला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावर लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे. प्रथम श्री गणेशाची स्थापना आपल्याला करायची आहे. म्हणजेच काय तर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर विड्याची दोन पानं ठेवून त्यावर तुम्ही श्री गणेश म्हणून सुपारी ठेवू शकतात किंवा मग आपल्या देवघरातील गणेशाची मूर्ती सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. यानंतर तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीला शाकंभरी रूपामध्ये मानून तिचं ध्यान करायचं आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला ओम श्री कुलदेवताय नमः किंवा मग तुमच्या कुलदेवीचा मंत्र किंवा नामस्मरण ध्यान तुम्हाला करायचं आहे. नंतर तुम्हाला तिची मूर्तीची स्थापना करायची आहे. म्हणजेच तुमच्या कुलदेवीची मूर्ती, टाक किंवा फोटो असेल यापैकी तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ठेवू शकतात. आणि ज्यांच्याकडे शाकंभरी देवीचा किंवा वनशंकरी मातेचा फोटो किंवा मूर्ती असेल, टाक असेल तर तो त्यांनी अभिषेक करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर ताजी फळं आणि हंगामी भाज्या तुम्ही पूजेस भोवती चारही बाजूंना लावू शकतात किंवा मग एखाद्या भाजीचा नैवेद्य तुम्ही रोज दाखवू शकतात. तसेच फळं सुद्धा तुम्ही रोज नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. त्याचबरोबर तुम्ही देवीला गोडधोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकतात. यामध्ये खडी साखर, मिठाई, मेवा यांचा नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकतात. दररोज फक्त देवीला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. या आठ दिवसांमध्ये तुम्हाला उपवास करण्याची इच्छा असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. यामध्ये तुम्हाला उठता बसता उपवास करता येईल. म्हणजेच काय तर दिवसभर उपवास करून संध्याकाळी सोडायचा किंवा मग नवरात्रीमध्ये ज्याप्रमाणे नऊ दिवस तुम्ही उपवास करतात त्याप्रमाणे देखील तुम्ही करू शकतात. पण उपवास करायचाच आहे असं काहीही नाही आहे. तुम्ही उपवास केलाच पाहिजे असं काहीही नाही. तुम्ही फक्त शाकंभरी पौर्णिमेला देखील उपवास करू शकता. त्याचबरोबर दररोज देवीच्या टाकाला अभिषेक करून पूजा सुद्धा करू शकतात. ज्यांना नवरात्री सारखे करायचे असेल त्याचे सुद्धा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर जर तुम्हाला वेगळी मांडणी करायची असेल तर तुम्ही वेगळी मांडणी सुद्धा करू शकतात किंवा मग दररोज आपल्या कुलदेवीचा टाकावरती तुम्हाला अभिषेक करून पंचोपचार पूजा करायची आहे. तसेच या शाकंभरी नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला जर देवीला कुंकुमार्चन करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. देवीची ओटी भरायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची सेवा करतो त्याप्रमाणे तुम्हाला ओटी भरायची आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. त्या नवरात्रीमध्ये जर आपण आपल्या कुलस्वामिनीला शाकंभरी देवी मानलं आणि तिची उपासना केली तर असं म्हटलं जातं की जो भक्त मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना शाकंभरी नवरात्रीच्या कालावधीमध्ये करतो त्याला देवी अन्नधान्य आणि अमृत स्वरूपात अक्षय फळ प्राप्त करून देते. म्हणजेच काय तर त्याच्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी राहत नाही आणि त्याच्यावर कुलस्वामिनीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्याच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची शाकंभरी स्वरूपामध्ये पूजा अर्चना करायची आहे, देवीची आराधना करायची आहे, जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. या आठ दिवसामध्ये तुम्हाला आपल्या कुलदेवीची जे जमेल ते सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.